मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि ते सकाळी नाश्त्याला मी बनवलाय असा उपमा, किती छान सुंदर. मटार टाकले, हिरवी मिरची. आता हे आमच्या दोघांसाठी आणि अजिंक्य मयुरी ट्युशनला गेले, तर ते हे आल्यावर खातील नंतर. आता हे ह्याच्यात काढून घेते असा, आम्ही दोघंही खाणार, नवरा बायको. <laughs> मी उपमा खायले, उपमा एवढा भारी झालाय ना विचारू नका. खूप दिवसाला केलाय. मटार टाकले, हिरवी मिरची, एवढा छान लागतोय ना, क्या बात है. अरे पण टिकली नाही मला इथे. <laughs> टिकली लावून घेते कारण आपल्यामध्ये असं ठेवत नाहीत, आहे की नाही. तर आमचा चहा नाश्ता वगैरे आत्ताच झालाय. आता मला घराची पूर्ण साफसफाई करायची आहे, पडदे धुवायचे आहेत, सोफ्याचे कवर बदलायचे आहेत, खूप काम आहेत आज. आणि हे स्वेटर पण मी धुवून टाकलं आणि ते सासूबाईला दिलं होतं ना गावाकडे, म्हणजे प्रवासामध्ये घालायला, येताना घेऊन आले नव्हते त्या. तसं त्यांना आहेत दोन तीन आहेत गावाकडे घेतलेले स्वेटर छान असे. आणि ठीक आहे, करून घेते काम, खूप काम आहे. फॅन पुसायचा आहे, तोरण धुवायचं आहे, भरपूर काम आहे आज. जरा हात मारून घेते. तसं तर माझं स्वच्छच घर असतं, बघू शकता तुम्ही, कुठे जाळे फिळे पडलेले दिसत नाहीत, काही नाही, एकदम स्वच्छ आहे. तरी पण मी आठ दिवसाला नाही तर पंधरा दिवसाला हात मारूनच घेते मी असं. मलाच बरं वाटतं माहिती आहे का, नाही तर मलाच करमत नाही वाटतं, अरे काहीतरी चुकल्यासारखं वाटते. तर आज साफसफाई करून घेते. आणि घरी कोणी नाही आज मदतीला, माहिती आहे का, कोणीच नाही. अजिंक्य मयुरी तरी थोडं सोफ्याचे कवर घालायला हेल्प करतात, टेबल पुसून देतात, खुर्च्या पुसतात. आज कोणीच नाही, सगळं मलाच करावं लागणार आहे. चला मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की नक्की बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, लाईक पण करा. लाईक कोणी करतच नाही, प्लीज लाईकचं बटन दाबा ना. तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईकचं बटन दाबा प्लीज प्लीज, आहे की नाही. लाईक दाबलं म्हणजे मला कळेल की अरे वा एवढ्या लोकांना माझा व्हिडिओ आवडला गडे, आहे की नाही. ही फ्रेम काढून ठेवते अशी, इकडं ठेवते नाही तर पडून जाईल काचाची फ्रेम. हे तोरण पण काढून घेते, हे तोरण सुद्धा धुवायचं आपल्याला असं. ही पण फ्रेम काढते अशी. हे सुद्धा खाली काढून घेते. हे सुद्धा आपल्याला ट्रॉफी पूर्ण पुसायची आहेत. किती पसारा पसारा, धूळ कशी झाली बघा, बघू शकता धूळ ही, ही धूळ आहे अशी. हे बघा ही, हे <laughs> कुठून येते काय माहित धूळ. हे पण काढून घेते.
शिवाजी महाराज खराब झाली आहे मूर्ती आता ही. हे एक राहिलं. हे पडदा सुद्धा काढायचं आहे मला, असं काढून घेते हे हुक. मला निघतच नाही लवकर हे, माहिती आहे का, खूप जाम होते, स्टीलचं हुक आहे. बघते आता. पडदा हे काढून घेतला मी आणि खूप जाम झालं ते रॉड स्टीलचा. असं आता जाते बेडरूममध्ये आणि बेडरूमचा पडदा काढून घेते मी. पडदा तसा स्वच्छच आहे, एवढा घाण नाही झाला, तरी पण पाण्यातून काढून घेते. हे इथं हे पण जाम झालाय, काय करू ना, निघतच नाही लवकर, खूप टाइम लागतो याला. तर काढून घेते व्यवस्थित. इकडचं बघते, झाला पडदा काढून. आता हे भिजत घालते, नंतर हे बेडशीट सुद्धा धुवायचं आपल्याला. कसं आहे ना, पडदे लवकर भिजू घालते म्हणजे लगेच धुवायतील नंतर. पुन्हा दररोजचे कपडे तर आहेतच, माझ्याकडे बकेटा जास्त नाही आहे, दोनच बकेट आहेत. बाथरूममध्ये जास्त मी गर्दा ठेवत नाही, आहे की नाही. आणि एक छोटीशी बकेट आहे असे. चला हे भिजवून घालते आता, हे बाथरूममध्ये जाते. तर मी मास्क लावून घेते कारण मला धुळीची खूप ॲलर्जी आहे. आधी बेडरूम साफ करणार, पुन्हा हॉल, पुन्हा किचन, असं. चला मग करते काम, लागते कामाला. आता माझे जाळे हे सगळं काढून झालेत वरचे, फॅनसुद्धा पुसलाय. आता झाडू मारायचा आणि सगळे ट्रॉफी पुसून हे व्यवस्थित ठेवायचे, सोफ्याचं कवर बदलायचं. फॅन असं स्वच्छ पुसून घेतलाय मी, किती छान दिसतोय ना. आणि त्याचा कचरा असा खाली पडला इथे, जास्त घाण नव्हता झालेला, बघू शकता असं. ते सगळं स्वच्छ पुसून की नाही ते वर ठेवून घेते. आणि फ्लावरसुद्धा धुवायचेत मला, त्याच्यावर सुद्धा धूळ बसली आहे खूप. फ्रीजच्या पाठीमागे किती धूळ आहे ना, बापरे. सगळा सगळं क्लीन करून घेते. ही ग्रिल सुद्धा साफ करून घेते अशी. आली मयुरी, तिला बोलले की थोडे भांडे घासून घे नाश्त्याची बाबा, मला उशीर होतोय. हाय ना ममो.
तर इथे असे कपडे वाळू घातले तर पूर्ण ग्रिल भरली आहे कपड्यांनी. तुम्हाला दाखवते मी इकडं असे कपडे वरे खाली, इथे खाली सुद्धा वाळू घातलेत मी पडदे आणि दोन बेडशीट. मयूरचा शूज सुद्धा धुतलाय, सॉक्स आणि हे बेल्ट, रिबीन सगळं. तर माझं काम सगळं झालंय आणि इथे मी अशा हरभऱ्याची भाजी करणार आहे छान. इथं भाकरी करून अशा माझ्या झाल्या आता. आणि इथं फोडणी दिली मी, उकळी आली की आपण भाजी हटून घेऊ छान. गॅस बघा कसा झालाय, भाकरी केल्यावर गॅस असाच घाण होतो. तर इथं अशी भाजी सगळी हटून झाली माझी. बा कलर किती छान आलाय ना, आणि टेस्टी पण अशी लागते ना विचारू नका. आ हा हा, मयुरीचे पप्पा तर आज खुश होणार एकदम. ते मयुरी लॅपटॉपमध्ये काय करायली
काम आहे दामे काय कांडेगिरी करून ठेवलेला.
आणि इथं की नाही मैया उपमा खाते हे ना. <laughs> तर मी बाहेर आले वॉकला, आज थोडं लवकर आले, काल खूपच उशीर झाला होता. आले सन सिटीला, इथं शूटिंग चालू आहे, तुम्हाला दाखवते. आणि थांबले तशा तीन, बहुतेक शूटिंग चालू आहे इथे. बघितलं तीन तीन व्हॅन होत्या, कुणीतरी सेलिब्रिटी आला वाटतं. आणि दोन मोठे ट्रक आहेत, त्याच्यात सगळं त्यांचं मटेरियल शूटिंगचं. आमच्या वसईमध्ये पण शूटिंग होते. ग्राउंड खूप मोठं आहे असे, पण आतमध्ये नाही गेले, नुसता धिंगाणा असतो. काय बघायचंय ना, आपण बी सेलिब्रिटी होऊ कधीतरी. नाही पॉसिबल नाही, खूप मेहनत लागते त्याला बाबा. चालले रिटर्न घरी, झाली संध्याकाळ, आता घरी चालले मी. तर घरी आत्ताच आले मी. आणि चष्म्याचा वन पोरं काय करतात बघायला. आणि अजून मला बाहेर जायचंय मंदिरामध्ये आरतीला जायचंय, खूप दिवस झालं गेले नाही ना, त्यासाठी जायचंय. लॅपटॉप घेऊन बसला आणि त्याच्यासोबत बहीण काय गेम खेळायलात, मग काय करायला
नाही.
दाखव दाखव ना.
का दाखवू
बघा.
काय
हो, ही कसं तुलाच लॅपटॉप.
बघा.
ते थोडी दिसायला या. जाऊन येऊ आपण, चल इथे.
चल की चला, पावणे सात झालेत.
माझा चेहरा सुजलेला आहे, ताप आल्यासारखं वाटायलंय.
हा दुखायले लय दुखायले, हिचं लय दुखत आहे काही. चला ठीक आहे, मंदिरात जाऊन येते.
मी तर आज पूर्ण दिवस होतो, बोल ना.
हो आज कॉलेजलाच होता पूर्ण दिवस, त्याची एक्झाम प्रॅक्टिकल होतं, काय काय होतं.
हा
ठीक आहे चला जाते आता मी मंदिरला.
हा,
सात वाजायला दहाच मिनिट बाकी आहेत. जवळच आहे मंदिर, जास्त लांब नाही, स्टेशनला आहे मंदिर.
सगळ्यांना माहितीये, सगळ्यांना माहितीये. तुझं तू दाखवलीस मंदिर एकदा.
कुठे त्यांना काय माहिती, स्टेशन कुठे आहे त्यांना काय माहिती.
हा, माहितच.
आज जे वसईमध्ये राहते त्यांनाच माहीत असेल. दुसरे माझे नवीन व्ह्युजर आहेत, सबस्क्रायबर आहेत, त्यांना थोडी माहिती आहे. माहिती आहे का सांगा मला कमेंट करून, आहे की नाही. प्लीज सपोर्ट करा, खूप मेहनत करते मी, खरंच खूप परेशान होते मी. प्लीज सबस्क्राईब करा, प्लीज लाईक करा, प्लीज लाईक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक तरी करा कमीत कमी. ठीक आहे चला आता निघते मी फटाफट. मयुरी आजू
जा, बाय, लवकर ये.
माझा चेहरा सुजलेला आहे.
दरवाजा लावून घे, बाय बाय. तुम्ही नका येऊ हा,
मी तर मी तर
अरे माझा चेहरा सुजलेला
चला
मला तर एक पण घंटा नाही झाला येऊन.
आहे.
भांडणं करू नका, शांत राहा. आले मी बाहेर, संध्याकाळ झाली एकदम. येडा घालते पिपळाच्या झाडाला. गर्दी खूप आहे आज. आरती सुरूच होईल, सगळे उभं टाकतायत. असा छान चालले मी आता. खूप गर्दी आहे, बघू शकता चप्पल केवढे, खूप गर्दी आहे. स्त्रीचे कपडे घ्यायला सुद्धा आले, लगेच घेऊन जाते. दस है पूरा, कितना हुआ? अस्सी रुपये. ओके तर मी आताच आले घरी. माझा अजिंक्य,
चल, काय खायचंय मला बाहेर
हा मी प्रसाद आणला ना मंदिरचा, ते खाऊन घे. खिचडी आणली आहे, काय सुंदर होती खिचडी.
आता घरी कर ना खिचडी आता.
<laughs> कालच केलते ना खिचडी दुपारी अजू.
मग काय, कंटाळा येत नाही मला खायला.
<laughs> माझ्या अजिंक्यला खिचडी खूप आवडते, मला पण आवडते,
मी वाटेल तर कंटिन्यू, मी वाटेल तर सकाळ, दुपार, संध्याकाळ खाईल मी.
मला पण आवडते रे अजू, असं काही नाही. आणि सनसिटीला माहिती आहे का शूटिंग होती चालू,
ब्लॉगिंग,
ब्लॉगिंग नाही रे वागा, शूटिंग शूटिंग हा फिल्म टीव्ही सिरियल काय आपला मेला लागला नाही तिथं चालू होती.
फिल्म, कोणते फिल्म?
तीन व्हॅन होत्या, तीन मोठमोठ्या व्हॅन होत्या, दोन
मग काय, कोणत्या गाण्याची शूट असणार?
दाखवलीस तू व्हिडिओ मध्ये?
ट्रक होते, त्यांचे सगळं मटेरियल होतं, त्यांचं सामान वगैरे. चहाचा ढेला सुद्धा त्यांनी लावला होता. सगळे की नाही ग्रुप तिथं खुर्च्या टाकून गेले चहा पित होते माहिती आहे का. आणि सनसिटीला एवढं छान वाटते ना, खरं सांगते तुम्हाला, एवढी हवा छान असते. कारण तिकडे वॉकला किती लोक येतात बघितलं तुम्ही. आम्ही कंटिन्यू पाच सहा वर्ष झालं तिकडे वॉकला जाते मी, पण आता या सहा महिन्यात बिलकुल मला जाणं होत नाही, तर मी नक्की नक्की टाइम काढील आणि जाण्याचा प्रयत्न करीन. आता एवढी साफसफाई करून सुद्धा मी गेले, खरंच खूप थकून गेले होते.
म्हटलं वेळ आहे जाऊन येऊन बघा सोफ्याचे कवर हे बदलले सगळे. आणि मंदिरला पण जाऊन आले, वॉकला पण जाऊन आले, साफसफाई पण केली, स्वयंपाक पण केला दुपारचा, सकाळचा नाश्ता पण केला, सगळं तुमच्यासोबत शेअर केलं. तर प्लीज प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक प्लीज कमेंट करा, लाईक करा. आहे की नाही? मी एवढी मेहनत घेते, प्लीज प्लीज खरंच सांगते मी. आणि हे मयूरच्या पप्पाचे कपडे सुद्धा घेऊन आले मी असे, हे इस्त्रीला टाकले होते. माझ्या लक्षात आलं की अरे दोन दिवस तिथंच पडून होते कपडे, आणि आज की मोबाईलमध्ये टुचू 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 काहीतरी करतोय. करा बाबा, आजकालचे पोरं असेच हो.
उद्या बाबाचा बर्थडे आहे ना.
बाबाचा पण वाढदिवस आहे, आजच आहे वाढदिवस, पण आज आम्हाला जाणं झालं नाही, कारण हेच आला पाच वाजता आला कॉलेजहून, याची एक्झाम होती आणि मयुरी पण tuition होती.
Chemistry chemistry
मिस्त्रीस तू
केमिस्ट्री
काय बोलतोस रे अजिंक्य? मी मी चुकले तर मला हसते तर ना, आता हे मुद्दामून बोलते की मिस्त्री म्हणून.
chemistry. मी तर प्रत्येक वेळी तेच बोलतो.
बी बरं ठीक आहे. मयुरी शूटिंग होती आज सनसिटीला, लय मोठमोठे व्हॅन होते माहितीये का?
हिला घेतलं नाही व्हिडिओ मध्ये.
मला पाणीपुरी खायची.
ठीक आहे, आता थकून गेले खूप.
पाणीपुरी.
पाणीपुरी खायची म्हणे हिला, बरं उद्या परवा करते पाणीपुरी अशी मस्त घरी.
अरे आता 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 आता.
बरं ठीक आहे, मग आजचा व्हिडिओ असा होता, आणि आवडला तर नक्की नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा, आहे की नाही?
आई नाही देत आता.
चला मी आता जाते किचनमध्ये, स्वयंपाक करून घेते.
हो.
खरंच थकल्यासारखी दिसायली मी.
Bye. Like subscribe.
Bye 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 bye, take care, काळजी घ्या सर्वजण.
bye. काळजी घ्या, काळजी घ्या, काळजी घ्या.
Bye.